गलाई बांधवांच्यामुळे प्रयागराज, वाराणसी, अयोध्या इथं यात्रेकरूंची मोठी सोय. भारत
शिवसूर्या शेती फार्म. आमच्याकडे जमीन लेवलिंग, शेतीचे प्लॉट तयार करून मिळतील. तसेच शेती अंतर मशागतीची कामे योग्य दरात करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. विश्वासाचे एकमेव ठिकाण शिवसूर्या शेती फार्म, तोंडोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर मोहिते बंधू. मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो पंधरा.
देश हा विविधतेनं नटलेला आहे. तसेच हिंदू धर्मातील लोकांची देशभर विविध धार्मिक ठिकाणं आहेत. आटपाडी, खानापूर व कडेगाव तालुक्यातील गलाई बांधव देशभर आपला व्यवसाय करत आहेत. सध्या प्रयागराज इथं महाकुंभ मेळा सुरू असून भारताबरोबरच विविध देशातील लोक या ठिकाणी येत आहेत. मात्र गलाई बांधव या ठिकाणी येणाऱ्या लोकांची मोठी मनोभावे सेवा करत आहेत. यामध्ये मुस्लिम गलाई बांधव हे हिरिरीनं भाग घेत आहेत. असा अनुभव या चारही शहरात येत. ते केवळ गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील व देशातून येणाऱ्या सर्व मराठी व मराठीतर बांधवांची सोय करून सेवा देत आहेत. महाराष्ट्र कोणतेही गाव, खेडे किंवा लहान वाड्या वस्तीवरील लोक प्रयागराज, वाराणसी, अयोध्या, उज्जैन या धार्मिक क्षेत्राच्या ठिकाणी भेटी देत आहेत. मात्र या ठिकाणी गेलेल्या यात्रेकरूंना या ठिकाणांची माहिती नसते. तसेच या चार ठिकाणी देशभरातून व परदेशातून लोक येत आहेत. मात्र या ठिकाणी असणाऱ्या गलाई बांधवांच्यामुळे जाणाऱ्या लोकांची जेवण, राहणं, दर्शन तसेच गाडी पार्किंग चांगली करण्यात येत आहे. तसेच ही सेवा अत्यंत उत्साहानं करत आहेत. ते स्वतः यामध्ये आहेत. त्याच त्यांच्या कुटुंबातील महिला व मुले पाहुणचार करण्यासाठी भाग घेत आहेत. प्रयागराज येथील मुस्सा मुलानी राजू शेठ कडेपूर, हनुमान मोरे शेठ शिवणी, माणिकराव पाटील शेठ सोनन, सुहास पाटील शेठ हिवरे, महावीर पवार शेठ शिवणी, हनुमंत शिंदे शेठ मंगरुळ, सुरेश पाटील शेठ वांगी, सागर पाटील शेठ वांगी हे बांधव महाराष्ट्र व महाराष्ट्र बाहेरील येणाऱ्या मराठी बांधवांची मोठी सेवा करत आहेत. Power Marathi news net.